अधिकारी जालिंदर सुपेकर यांच्या संदर्भातली अमरावती कारागृहामधले डॉक्टर प्रमोद रोजतकर यांनी सुद्धा कैदी नाना गायकवाड यांच्या वकिलांच्या आरोपांना पुष्टी दिली आहे. कालच कैदी नाना गायकवाड यांच्या वकिलांनी आयपीएस सुपेकरांनी केस सेटल करण्यासाठी पैसे मागितले असा आरोप केलेला होता. शिवाय नाना गायकवाड यांना पुरेसा त्रास दिला नाही म्हणून सुपेकर यांनी सात कर्मचाऱ्यांना निलंबित केल्याचाही आरोप आहे. या सात निलंबित कर्मचाऱ्यांमध्ये डॉक्टर प्रमोद रोजतकर हे सुद्धा एक आहेत आणि त्यांची विभागीय चौकशी सुद्धा सध्या सुरू आहे. तर डॉक्टर प्रमोद रोजतकर यांनी नेमकं काय म्हटलंय आपण जाणून घेऊया. कैदी नाना गायकवाड हे चौऱ्याहत्तर वर्षांचे आहेत आणि त्यांना हृदयरोग, मधुमेह सुद्धा आहे. नाना गायकवाड यांचं वजन शंभर किलो आहे. गुडघे प्रत्यारोपण आणि स्पाइन सर्जरी सुद्धा त्यांची झाली आहे. मदतनीसाशिवाय गायकवाड यांना उठता बसताही येत नाही. गायकवाड रुग्ण असल्याचा परिस्थितीजन्य अहवाल दिल्यामुळे सुपेकरांनी मला निलंबित केलं असा रोजतकरांचा आरोप आहे. तुरुंगामधील संशयास्पद घडामोडींवरती माझं लक्ष आहे असा संशय माझ्यावरती घेण्यात आला. नाना गायकवाड यांना जाणून बुजून त्रास दिला जात होता. थंडीच्या दिवसामध्ये सुद्धा नाना आणि गणेश गायकवाड यांना एकच सतरंजी देण्यात येत होती. गायकवाड पिता पुत्रांना त्रास न देणाऱ्या सात जणांना निलंबित केल्याचा सुद्धा रोजतकर यांचा आरोप आहे.